जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं हार्दिक स्वागत. या निवडणुकीमधून जेव्हा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपला निर्णय रद्द केला आणि आपण निवडणूक न लढवता समाजकारणच कसं करायचं हे अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला दाखवून दिलं. आणि त्याच मनोजदादा जरांगे पाटलांची खिल्ली उडवणारे लोक जे की म्हणत होते जरांगे फॅक्टर संपला, जरांगे फेल झाले, या सर्व वावड्यांना उत्तर देण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटलांनी शांतता ठेवली व संयम बाळगला. अशा वेळी त्यांनी बरेच वेळेस मीडियासमोर सांगितलं, सरकार कुणाचंही येवो आणि कुणीही येवो, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आमचा समाज हा निवडणुकीपासून लांब होता व आम्हीही निवडणुकीच्या रिंगणात नव्हतो. जर आम्ही निवडणुकीच्या रिंगणात असतो तर तुम्हाला अक्षरशः भुईसपाट केला असतं, पण माझ्या समाजाला व मला या निवडणुकीशी काही देणं घेणं नाही. आमचा मुद्दा आहे तो आमच्या मुलाबाळांच्या आरक्षणाचा, हे त्यांनी वारंवार सांगितलं. मग त्यावेळेस बऱ्याच पत्रकारांनी त्यांना छेडलं. पहिल्यांदा मराठा मुख्यमंत्री होते, आता फडणवीस मुख्यमंत्री होणार किंवा आणखी कोणी होणार. त्यावेळेस त्यांनी वारंवार सांगितलं, सत्ता यांची असो का त्यांची असो, हे मी तुम्हाला निवडणुकीपूर्वीही सांगितलं की सत्ता कोणाची येवो आम्हाला संघर्ष करावा लागेल आणि तो संघर्ष आम्ही करणार. कारण आम्ही कोण्या एका महाविकास आघाडी असेल अथवा महायुती असेल, आम्ही कोण्याही पक्षाच्या विरोधात नाही, आम्ही सरकारच्या विरोधात, आम्ही आपली मागणी घेऊन पुढे ठामपणाने जाणार आहोत, ही भूमिका त्यांनी वारंवार मांडली. जे त्यांच्यावर लेबल लावलं जात होतं की मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांचं पिल्लू आहे, मनोजदादा जरांगे पाटलांना शरद पवाराकडून रसद येते, महाविकास आघाडीकडून रसद येते, या सर्व गोष्टीवर त्यांनी पूर्ण विराम दिला आहे की त्यांनी आता समाजाला, जनतेला कळून चुकलं आहे की श्री मनोजदादा जरांगे पाटील हे संघर्ष योद्धा हे कुणाचेही नाहीत, तर ते एक समाजाचं लेकरू म्हणून आपल्या कार्य पुढे नेत आहेत. आणि आता शपथविधी झाल्याच्या नंतर, सरकार अस्तित्वात आल्याच्या नंतर आरक्षणाचा लढा हा मोठ्या जोमानं चालू करणार आहेत आणि त्यासाठी यावेळेस सामूहिक उपोषण हे मनोजदादा जरांगे पाटील करणार आहेत. आणि त्याच उपोषणासाठी म्हणून आई तुळजाभवानी व श्री क्षेत्र पंढरपूरच्या पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी कुठलाही गाजावाजा न करता मनोजदादा जरांगे पाटील आज सकाळी 9 वाजता अंतरवाली सराटीकडून देवदर्शनाला निघाले. त्यावेळेस त्यांच्यासोबत किती जनसमुदाय आहे आणि किती गाड्यांचा ताफा आहे हे तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता. बोलणाऱ्यांची तोंड बंद होतील का, की जे म्हणत होते जरांगे पाटील एकटे पडले, जरांगे पाटलाच्या पाठीमागे समाज नाही, तेव्हा तुम्ही आत्ता पाहिलेल्या व्हिडिओमधून पाहू शकता की जरांगे पाटलाच्या पाठीमागं आज त्या घडीला कुठलंही पद नाही किंवा त्यांच्यासोबत गेल्यानंतर समाजाला काही कुठलं कॉन्ट्रॅक्ट मिळणार नाही, एखादं काम मिळणार नाही किंवा कुठं काही होणार नाही. तरी पण आपल्या आरक्षणाच्या लढाईसाठी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलाच्या पाठीमागं जर आजच्या घडीला 8-8, 10-10 हजार गाड्याचा ताफा वही जाणारी मंडळी दिसते आहे, तेव्हा तुम्हीच सांगा, जरांगे पाटील एकटे पडले का? वाघ शांत असतो पण संत नसतो, हे नक्की लक्षात ठेवा. आणि गेवराई असेल, बीड असेल, धाराशिव असेल, जागोजागी उत्स्फूर्तपणे समाजातर्फे JCBच्या फुलांचा वर्षाव करून मनोजदादा जरांगे पाटलांचं जे स्वागत होत आहे त्यातून सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू निश्चित सरकल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा मला सांगायचं एवढंच आहे की ज्या वाघावर तुम्ही वार करत होता, ज्या वाघावर तुम्ही बोलत होता, ती तुमची आज बोलती वाघाने बंद करून दाखवली आहे. आणि या आई तुळजाभवानीचं व पांडुरंगाचं दर्शन घेऊन पुढच्या उपोषणाची तारीखसुद्धा लवकरच जाहीर होणार आहे. तेव्हा जे वावड्या उठून पाकिटं घेऊन संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलावर बोलत होते त्यांनी या व्हिडिओतून शिकावं की पाटलांच्या पाठीमागे किती समाज आहे. पाटील एकटे नाहीत. वाघ शांत असतो तो संत नसतो. जय जिजाऊ, जय शिवराय.